सोलापूर पुणे महामार्गावरील जुना पुणा नाका सर्व्हिस रोडजवळील ब्रिजवर आज शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास एका ज्येष्ठ नागरिकानं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतल्याची धक्कादायक घटना घडली आहे. श्रीकांत मारुती काळे, वय सदुसष्ट, राहणार जय मल्हार चौक, बुधवार पेठ, सोलापूर असं मृताचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार श्रीकांत काळे यांनी ब्रिजवरील लोखंडी कठड्याजवळ आपलं आयुष्य संपवलं. ही घटना त्या रस्त्यावरून जात असलेल्या नागरिकांच्या निदर्शनास येताच त्यांनी तत्काळ पोलिसांना कळवलं. तेव्हा पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी श्रीकांत काळे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटलला पाठवला. श्रीकांत काळे हे काल चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी कुणालाही न सांगता घरातून बाहेर पडले होते. त्यानंतर त्यांचा काहीही संपर्क झाला नव्हता, असं त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलं. पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक तपास केला जात आहे.